संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत बदनामीकारक बोलणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला असतानाही हे मानायला तयार नसणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. या मागण्यांसाठी आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी सतीश लोंढे, माजी नगरसेविका ज्योती आदाटे, माजी नगरसेविका शेवंताताई वाघमारे, उत्तम मोहिते आदींसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. पाहूया.
अरे अमरवादी सरकारचं करायचं काय? अरे अमरवादी सरकार
सगळे असं आले का नाही सगळे?
विद्रोह महावीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांकडून मर्डर झाला असताना सुद्धा किंवा पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा खून झाला असताना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला नाही.
हे जे खोटारडे जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत त्यांनी किमान परभणीची ती नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. हे बीजेपीचं सरकार केंद्रात राज्यात आल्यापासून दलित असतील, ओबीसी असतील, एस टी असतील, आदिवासी असेल, महिला असेल, त्या सुरक्षित नाहीत. सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जो अवमानकारक करणारा जो अमित शहा आहे त्याला देव महत्वाचा वाटतो. आम्ही देव पाहिलेला नाही, आमचा देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेबांच्यामुळे आम्हाला बोलण्याचा, फिरण्याचा, मतं मांडण्याचा, चांगला अन्न खाण्याचा, चांगल्या घरात राहण्याचा अधिकार मिळाला. हा देश बाबासाहेबांच्या घटनेवर जातोय. घटनाकाराचा अवमान करणारे जे अमित शहा आहेत त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. कायदा हा सगळ्यांना समान आहे. घटनाकाराचा घटनेचा अवमान करणारा देशद्रोही ठरतोय. अमित शहा सुद्धा देशद्रोही आहेत. म्हणजे एखाद्या गृहमंत्री त्याचं पद, त्याची भूमिका, ह्याचं भान त्याला नाही. आंबेडकर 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 हा जप करण्यापेक्षा विरोधकांनी देवाचा धावा केला असता तर स्वर्ग मिळाला असता. हे सभागृहामध्ये एक सभा सदस्य गृहमंत्री बोलतोय, लोकसभेचा ती थट्टा असून लोकसभा ह्यांच्यामुळे धोक्यात आलेली आहे. आणि म्हणून मी सांगतो, अमित शहाला देशद्रोहाच्या खटल्यात अटक झाली पाहिजे आणि नैतिक जबाबदारी शिकून फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. हे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची आमची मागणी.
आज काय केलं तुम्ही?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो प्रत्येकाने हातात घेऊन आम्ही निषेध मोर्चा काढला आणि स्पीकरला आम्ही आंबेडकर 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 हात जप लावल्यामुळे ज्यांना बाबासाहेबांचा तिरस्कार आहे ह्या सांगलीमध्ये, सांगलीच्या किड्यांच्या त्या टोळीला कानात बोट घालावं लागले आज आंबेडकर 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 ह्या घोषणेनं. ह्या सांगलीमध्ये सुद्धा असे काय किडे वळवतात, घटना विरोधी बोलतात, असंबंध बोलतात. म्हणजे माझ्या आंब्यानं बायका गरोदर राहतात, ही जी वक्तव्य आहेत, हे जे अमित शहाची पिलावळ सांगलीत सुद्धा आहे, त्यांच्या कानावर बाबासाहेब आंबेडकरांचा शब्द जावा, आंबेडकर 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 हात जप लावत आम्ही निषेध मोर्चा काढलेला आहे.